जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Mumbai A P M C Mumbai Vashi market येथील कांदा बाजारभाव दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे गुरुवारचे. आज मुंबईमध्ये बाजारभाव पाहूयात. प्रति किलो प्रमाणे जुन्या कांद्याला गोळे कांदे चव्वेचाळीस ते शेहेचाळीस या भावाने विकले गेले, तर एक नंबर कांदा एक्केचाळीस ते त्रेचाळीस रुपये, दोन नंबर अडतीस ते चाळीस रुपये, गोलटा कांदा तीस ते पस्तीस रुपये, गोलटी वीस ते तीस रुपये, चोपडे पंचवीस ते तीस रुपये, चोपडा हलका एकवीस ते चोवीस रुपये, डबले सतरा ते वीस रुपये, खात दहा ते पंधरा रुपये, नाफेडमधले चांगले कांदे पंचवीस ते बत्तीस रुपये, ठीकठाक कांदे दोन नंबर पंधरा ते पंचवीस रुपये, डागी दहा ते पंधरा रुपये, नवीन ड्राय कांदे तीस ते पस्तीस रुपये, ओल्ले कांदे पंधरा ते वीस रुपये असा बाजारभाव. तर कर्नाटकमधील नवीन कांद्याला तीस ते पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दरम्यान चारशे दोन गोणी दोन हजार पाच ते पंचवीसशे दरम्यान एकशे बावीस गोणी, तर पाचशे ते दोन हजार या दरम्यान.